कसबे डिग्रज येथे भोंदूबाबा यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांवर सुद्धा कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी तक्रारदार बिरू पांडेगावकर यांनी केली आहे. भोंदूबाबा हे गेले चौदा वर्षांपासून उत्तर प्रदेशातून येऊन डिग्रज या ठिकाणी राहत आहेत. नागरिकांची समस्या दूर करतो असे सांगून जादूटोणा, अघोरी अशा अनेक पद्धतीने नागरिकांची लयलूट सुरू आहे. त्या निमित्ताने बिरू पांडेगावकर यांनी बोगस व्यक्ती म्हणून त्या ठिकाणी गेले असता त्यांच्याकडून नऊ ते दहा हजार रुपये घेऊन फसवणूक केली आहे. याबाबत पोलिसांसमोर जाऊन भोंदूबाबांवर कारवाई करण्यात आली आहे. मात्र त्यांच्या सहकाऱ्यांवर सुद्धा कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी बिरू पांडेगावकर आणि माजी आमदार नितीन शिंदे यांनी जिल्हा पोलीस प्रशासनाकडे केली आहे.
मी डॉक्टर बिरू पांडेगावकर, राहणार कसबे डिग्रज. मी गा गेले चार पाच दिवसापूर्वी अंधश्रद्धा निर्मूलन समितीला एक माहिती दिली होती की असं असं जावेद मतीउल्ला हे एक तांत्रिक आहेत, मांत्रिक आहेत, जी करणी अंधश्रद्धा ह्या नावावर जादूटोणा करून अघोरी विद्या करून लोकांची फसवणूक करत आहेत. हा प्रकार सगळा माझ्या लक्षात आल्यानंतर माझे मित्र रामदास मुळीक यांनी मला सांगितलं की माझ्या फॅमिलीचे पण फोटो त्याच्याकडे आहेत. मी ह्या गोष्टीचा उलगडा करण्यासाठी मी अंधश्रद्धा निर्मूलन समितीची मदत घेतली आणि मी एक डमी कॅन्डिडेट म्हणून, म्हणजे डमी पी करणी काढणारा म्हणून त्या भोंदूबाबाकडे गेला असता त्यानं पूर्ण करणी केली, माझ्याकडे नऊ हजार रुपये घेऊन हा केला. पूर्ण प्रकार प्रकार लक्षात आल्यानंतर मी पोलिसांनाही कल्पना दिली, पण पोलिसांनी जी कारवाई करायला पाहिजे ती पोलीस कारवाई करत नाही आहेत आणि त्याच्यावर जी त्याला जे साथ देणार आहेत, त्याला जे आश्रयाला ठेवणार आहेत, ओलीस ठेवणार आहेत आणि त्याला ह्या संदर्भात जे घाटगे ए पी आय घाटगे साहेब आहेत त्यांनीही पूर्ण ह्यात लक्ष देत नाहीत आणि त्यांनी माझ्यावरही दबाव आणत आहेत की बाबा हे तुझंच, तुझ्यावरही एफ आय आर दाखल होईल आणि हे आपण असं करू शकत नाही. मग ह्याला कोणाची साथ आहे ह्याची पूर्ण चौकशी व्हावी, त्याच्या मालमत्ताची चौकशी व्हावी आणि ह्या ह्याच्यात त्याने हिंदू देवदेवतांना पण शिव्या दिल्या आहेत, पूर्ण हिंदू दंगल होऊ शकते. मी ह्या संदर्भात नितीन राजे शिंदेंना पण मी एक हिंदू एकता आंदोलनाचा पाठिंबा मागितला आहे, त्यांनी पूर्ण मला पाठिंबा दिलेला आहे आणि मला ह्याची पूर्ण सखोल चौकशी व्हावी अशी माझी मागणी आहे.
कसबे डिग्रज येथे गेली चौदा वर्ष उत्तर उत्तर प्रदेशमधून येऊन जावेद मती उल्ला नावाचा एक बोगस भुंदू भोंदूगिरी तांत्रिक भोंदूगिरी करणारा काल पोलिसांच्या जाळ्यामध्ये सापडलेला आहे. तेथील एका जागरूक नागरिकांनी म्हणजेच बिरू पांडेगावकर यांनी त्याला अंधश्रद्धा निर्मूलनच्या समितीच्या माध्यमातून त्याला पकडून दिलेला आहे. यामधनं त्यानं गेली चौदा वर्षामध्ये कोणाकोणाची करणी काढतो आणि कोणाकोणावर कोणी तुमच्यावर करणी केली आहे ह्याची लिस्ट त्याच्याकडं आहे. एका व्यक्तीची करणी उतरवण्यासाठी नऊ ते दहा हजार रुपये तो घेत होता. आजपर्यंत चौदा वर्षामध्ये त्यानं किती रुपये मिळवले ह्याची चौकशी झाली पाहिजे. हा उत्तर प्रदेशातून आलेला हा मांत्रिक ज्या वेळेला करणी उतरत होता त्यावेळेला करणी उतरवत असताना त्यानं हिंदू देवदेवतांचा अपमान, हिंदू देवदेवतांना शिवीगाळ केलेली कॅसेट आमच्याकडं उपलब्ध आहे, पोलिसांच्याकडं उपलब्ध आहे. आणि ही कॅसेट आणि ही क्लिप जर व्हायरल झाली तर जिल्ह्यासह राज्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. म्हणून त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. उत्तर प्रदेशातून येऊन रफिक जमादार नावाच्या गृहस्थाच्या घरी तो कसबे डिग्रजमध्ये राहतो आणि त्यांना ग्राहक आणून जोडून हा रफिक जमादार देतो. त्याचे अनेक सहकारी आहेत, त्या सहकार्यांनी च्या त्यांना पैसे मिळवून दिलेले आहेत असं स्वतः तो जावेद मतीउल्ला सांगतोय. तरी पोलीस खातं त्याला नॉमिनल प्रकारची केस घालून सोडायचा प्रयत्न करतंय. त्याला पोलीस कस्टडी देऊन त्याच्यावर अनेक प्रकारचे गुन्हे दाखल करून त्याच्यावर कारवाई करावी अशी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं मी मागणी करतो.